पाटील झाले तो छोटा आहे मग.
अरे तुम्ही काही नका करू.
छोटा आहे.
पाणी ओतू नका.
तू हिरा हुशार आहे.
कितले काय करा ना तुम्हाला त्या.
आईच मोठी कॉम्पिटिशन आहे मग.
बापरे.
अरे देवा.
पाणी संपून गेला.
अरे हाय ना, तिथं घ्या व्यवस्थित पाणी घ्या. तुम्ही खाली बसा रे दोघं जण. आणि व्यवस्थित हळू टाक, एकदम हळू टाक, तेव्हा बाटलीत जाईल ते.
शिवसाठी क्लॅप क्लॅप करा. शिवसाठी clap clap. One two three.
Start, चला.
हळू निलेश, बॉटल भरताना लक्ष द्यायचं असतं. मनीष, मनीषसाठी क्लॅप क्लॅप करा.
मनीषसाठी टाळ्या.
मनीषसाठी क्लॅप क्लॅप.
बस लकी, थोडस टाक. बस बस बस.
लकी लकी लकीसाठी क्लॅप क्लॅप करा.
कसे खोटे करणार आहे?
चला, कोण जिंकतं बघू आता.
बर बेटा,
हा
हळू बेटा, हळू. शिवन्या, लक्ष ठेवून भरायचं. बघ तुझं पाणी किती वा आऊ दगड एक पण काढणार बघ.
हा शिवण्या, तू खाली पाडते बेटा.
लक्ष देऊन टाकायचं ना शिवन्या. नकोशीच भरली बॉटल. बस बस.
नकोशी असं कर. व्हेरी गुड. नकोशीसाठी क्लॅप क्लॅप करा.
टाक शिव. वय शिव, शिव पटकन जाय, फुल भरून आण आणि पटकन चालायचं बेटा. टाक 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 शिव, पटकन टाक. शंभू जिंकून जाईल ना रे.
शंभू, शंभू असं कर. शंभू, चला, शंभूसाठी क्लॅप क्लॅप करा.
क्लॅप क्लॅप करा रे.
चला, क्लॅप क्लॅप करा.
आण पटकन आयुष, आण बेटा ग्लास भरून.
आयुष पटकन टाक, तुला जिंकायचंय ना? आण अजून. फुल भरायचा बेटा ग्लास. अरे फुल भरायचा रे येडा. हा जिंकून जाईल आता. अरे ग्लास फुल भरायचा.
नाही तो पण.
आण आण पटकन.
जरा जरा लयच असते.
टाक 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 पटकन टाक बेटा, तू जिंकून जाशील.
चला आयुषसाठी क्लॅप क्लॅप. व्हेरी गुड. आयुषसाठी क्लॅप क्लॅप करा.
हा बस, असं बोट कर बेटा.
हार्दिकसाठी क्लॅप क्लॅप करा.
इथं बस, इथं बस.
आत्या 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 थांबा थोडं, आताच थांबिले.
दीदी आती. दीदी आती बस. ए की दीदी, दीदी तुम्ही कर ना.
जयश्री येईल तुम साईडले लिहिले.
दीदी तुम्ही कर. बस बस.
हार्दिक असं कर. हार्दिकसाठी क्लॅप क्लॅप करा.
हार्दिक असे बोट कर बेटा, तू जिंकतोय ना असं कर. देवांशी पाणी टाका, टाक व्यवस्थित.
बरा बेटा, कोण लवकर भरत.
खाली नाही सांडायला, पटकन टाकायचं आणि पटकन दुसरा ग्लास भरायला यायचं.
आणि देवांशी पळ पळ पळ.
पटकन आण. ए देऊ, पटकन भरून आण तू, पटकन टाक, आण पटकन.
भूमीच भरेल बॉटल, भूमीच भरेल.
टाक पटकन टाक. अशी टाक पटकन. टाक भूमी पटकन. भूमी किती हुशार आहे. भूमी पटकन टाक बेटा, पटकन टाक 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 पटकन टाक.
असं कर देवांशी, देवांशी असं कर.
देवांशी असे कर.
व्हेरी गुड. देवांशीसाठी क्लॅप क्लॅप करा.
गो क्लॅप क्लॅप.
हळूहळू टाकायचं बेटा.
लगेच त्या पाणी कसा टाकराय ना देख ओ बैल.
पळा पळा.
देख देख कसं पैकी ती देख. ओ गो गो देख कसं पाणी टाकतं देख बॉटल मा.
आणू तू मोठा बेटा, पटापट टाक.
क्लॅप क्लॅप करा तुम्ही.
कसा देख ते कसं पाणी टाकी नाही बॉटल मा. देख तुला पाठवलं तू पाणी टाकशील का? ओ बैल.
उरका पटकन पटकन आणा.
चल लाईन बस. आई लाईन आई लाईन भेट ना. मी बशी ना.
आता लाडू कोणी चालला? अजून नाही त्या पोरीला भेटले का लाडू?
अरे वा,
असं कर बेटा, असं कर. अनन्या, अनन्या, असं कर. अनन्या.
असे बोट कर ग. लावू लावू भरलं तुझी पण लावू, असे कर.
अरे लाईन बी बटना तुला कोणी आठ बस बस, मी बी बसेले.
आठवण पडून गेली ना तुम्हाला, आठवण द्यायची ना मग.
हम्म.
मॅडम मना जागे
हम्म.
हो ना, जागा नाही होती ना तिथं म्हणून.